ओम नमः शिवाय. प्रसन्न बाळंतपण प्रार्थनेचे महत्त्व भाग 1. शिरीष पटवर्धन. स्व अभ्यास सविनय सादर. 11 मे 2024. प्रार्थनेच्या संदर्भात 1982 सालची एक गोष्ट. माझी MDची परीक्षा झाली होती आणि मला वाटत होते की आपण पास होणार नाही. निकालाच्या दिवशी दुपारी चाकणला डॉक्टर मुरुडकरांच्या हॉस्पिटलमध्ये मला कळले की त्यांच्या इथल्या देवापुढे नारळ फोडला तर इच्छा पूर्ण होतात. मला राहवले नाही आणि मी डॉक्टरांना बोललो. त्यांनी लगेच नारळ मागवला. मी फोडायला घेतल्यावर त्यांच्या लक्षात आले की नारळ उलटा धरला. या उलट लहानपणी सकाळ संध्याकाळ प्रार्थना, परवचा, देवाला नमस्कार या गोष्टी दिनचर्येत अनिवार्य होत्या. प्रार्थना, देवाला नमस्कार केला नसेल तर दूध इत्यादी मिळतच नसे. सातारा सैनिक शाळेतसुद्धा रवींद्रनाथ टागोरांच्या प्रार्थना मुख्याध्यापक रोज सकाळी शाळा सुरू होण्यापूर्वी सगळ्यांसाठी वाचत असत. बालपण आणि MD होईपर्यंत एवढा फरक झाला होता. आताच्या भाषेत शिंगे फुटली होती, जुन्या भाषेत कान लांब झाले होते. पूर्वीसुद्धा उल्लेख केल्याप्रमाणे पोटाच्या घेराचे कोडे सोडवत सोडवत प्रार्थनेच्या महत्त्वापर्यंत येऊन पोचलो आहे. आता मात्र सकाळी संध्याकाळी, जेवणाआधी जेवणानंतर, इतकंच काय तर रुग्णांनासुद्धा प्रार्थना करावयास सांगतो. हे महत्त्व पटावयाच्या आधीसुद्धा एखाद्या रुग्णाला पसायदान पाठ असेल तर मी सांगायचो, पांडुरंग माऊली समर्थ कृपा तुमच्यावर आहेच, तुम्हाला हमखास गुण येणार. प्रार्थनेने नक्की काय होते हा प्रत्यक्ष अनुभवाचा विषय आहे. त्याचे महत्त्व सांगण्याचा अधिकार अजून मला नाही. स्व अभ्यास म्हणून त्याचा स्वीकार व्हावा. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ. प्रसन्न बाळंतपण विनामूल्य मार्गदर्शन दर गुरुवारी जरूर लाभ घ्या आणि यूट्यूब चॅनल Dr Shirish Patwardhan जरूर पाहत राहा व इतरांनाही सांगा. श्रीराम.